20 जून 2022 विधान परिषदेची निवडणूक पार पडली आणि त्याच दिवशी रात्रीपासून eknath shinde त्यांच्या काही समर्थक आमदारांसोबत not reachable झाले आणि त्यानंतर शिंदेंनी सुरत गाठलं. पुढे 22 जून 2022 रोजी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंविरोधात बंडाचं रणशिंग फुंकलं आणि त्यानंतर ठाकरेंच्या एकछत्री अंमलामुळे शिवसेनेत उभी फूट पडली. त्यानंतर रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई ठाकरेंनी लढली, त्यातही त्यांचा दारुण पराभव झाला. हे आपल्याला कालच्या आमदार अपात्रतेच्या निकालावरून स्पष्ट झालं आहे. पण उद्धव ठाकरेंच्या कोणत्या चुकांमुळे पक्षात फूट पडली, फूट पडल्यानंतरही ठाकरेंनी कोणती धोरणं पक्षांतर्गत राबवली की आजतागायत ठाकरे गटाला गळती लागली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी केलेल्या 10 चुका कोणत्या, हीच गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. 22 जूनला पहाटे 2:15 एकनाथ शिंदे आणि 30 पेक्षा जास्त आमदार सुरत एअरपोर्टवर पोहोचले. तिथून ते गुवाहाटीकडे रवाना झाले. पुढे गुवाहाटीत पोहोचल्यावर uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावं असं सूचित करणारं वक्तव्य शिंदे गटाकडून येऊ लागलं. तसंच शिवसेनेतले मुंबईतले आमदार एक एक करून गुवाहाटीत शिंदेकडे जाऊ लागले. यावेळी uddhav thackeray मुख्यमंत्री होते. मुळात मुख्यमंत्र्यांकडे सर्व यंत्रणा असते. पोलीस अधिकारी, प्रशासनिक यंत्रणा त्यांच्यासाठी त्यांच्या आदेशावर काम करत असते. पण सुरत वाया गुवाहाटी हा प्रवास झाल्यानंतरही उद्धव ठाकरेंना ह्याची कानोखान खबर लागली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री पदावर असतानाही गाफील राहिल्याने त्यांच्या पक्षात उभी फूट पडली. हीच ठाकरेंची सगळ्यात पहिली चूक होती. त्यानंतर शिंदेंची मनधरणी करून त्यांना समजावून त्यांच्या समर्थक आमदारांना भेटून पुढची बोलणी करता येणं मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंना शक्य होतं. परंतु त्यावेळीही त्यांचा हेकेखोरपणा कायम होता असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यात त्यांनी शिंदेंची मनधरणी करण्यासाठी रवींद्र फाटक यांना पाठवलं, पण रवींद्र फाटक यांच्यासह दादा भुसे आणि संजय राठोड ही गुवाहाटीत जाऊन शिंदे गटात सामील झाले. त्यामुळे ठाकरेंनी स्वतः तिथे शिंदेंशी बोलणी करणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही आणि हीच ठाकरेंची दुसरी मोठी चूक होती. त्यातच भरीत भर म्हणून लगेचच पुढच्याच दिवशी म्हणजे 23 जून 2022ला ठाकरेंनी एकनाथ शिंदेंसह त्यांच्या 16 समर्थक आमदारांना पक्षांतर बंदी कायद्याखाली अपात्र ठरवावे अशी मागणी करणारं पत्र विधानसभा उपाध्यक्षांकडे दिलं. पण या निर्णयाने शिंदे समर्थक दुखावले आणि शिंदेसोबत जाणाऱ्या आमदारांची संख्या 38 झाली. त्यानंतर बंडाच्या तिसऱ्या दिवशी ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर राज्यपालांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना 30 जूनला बहुमत सिद्ध करण्यास सांगितलं.
दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवरील विश्वासदर्शक ठराव आणि राज्य सरकारने बहुमत सिद्ध करणे या उद्देशाने अधिवेशन आयोजित करण्याचे निर्देश राज्यपालांनी विधानसभा सचिवांना दिले. हा ठराव आणि बहुमत चाचणी 30 जून 2022 रोजी पूर्ण केले जावेत आणि कोणत्याही कारणाने पुढे ढकलली जाऊ नये असंही पत्रात राज्यपाल यांनी सचिवांना सांगितलं. पण या बहुमत चाचणीला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. मात्र सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळत महाविकास आघाडीला 30 तारखेला बहुमत चाचणीला सामोरे जावेच लागेल असा निर्णय दिला. ज्या निर्णयाच्या नंतर काही वेळातच ठाकरेंनी माघार घेत राजीनामा देत असल्याची घोषणा केली. त्यामुळे तत्कालीन महाविकास आघाडीचे संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त झाले आणि हीच ठाकरेंची तिसरी चूक होती. म्हणजे काय, तर ज्या गोष्टी कायदेशीररित्या शक्य होत्या त्या सोडून ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेतली. इतकंच काय, तर ह्या निर्णयाआधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला विश्वासात घेण्यात आलं नाही असं आपल्या लोक माझे सांगती या आत्मचरित्रात शरद पवारांनी लिहिलं आहे. त्यामुळे किमान समान कार्यक्रमाचा बडेजाव करणाऱ्या ठाकरेंनी राजीनामा देताना मात्र मित्रपक्षांना अंधारात ठेवून सरसकट राजीनामा दिला असंही आरोप त्यांच्यावर होत असतात. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी 30 जून 2022 रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान 1 जुलै 2022ला विधानसभा अध्यक्षपदासाठी भाजप शिंदे गटाकडून राहुल नार्वेकरांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर 2 जुलैला दोन्ही गटांनी परस्पर व्हीप काढला. परंतु बंडानंतर लगेचच ठाकरे गटाने अधिवेशन बोलावलं असतं किंवा व्हीप काढला असता तर तो पक्षातील सर्व आमदारांना खासदारांना बंधनकारक असता. मुळात व्हीप ही प्रक्रिया बंडाच्या प्रसंगी राबवण्यासाठीच असते, ज्यामुळे जर आमदारांनी व्हीप जारी केल्यावर हा आदेश धुडकावून वेगळी भूमिका घेतली तर व्यक्तीचे सभासदत्व धोक्यात येऊ शकतं अथवा तो अपात्र होण्याचा धोका असतो. पण हा व्हीप काढण्याची शक्कल ठाकरेंना 2 जुलै 2022ला म्हणजे बंडाच्या 10 दिवसांनी सुचली आणि हाच व्हीप लेट काढणं ठाकरेंची चौथी मोठी चूक होती. विशेष म्हणजे 30 जूनला एकनाथ शिंदेंनी शपथविधी घेतल्यावर महाराष्ट्र विधिमंडळाचं विशेष अधिवेशन 3 आणि 4 जुलैला घेतलं आणि अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अध्यक्षांची निवड करण्यात आली. त्यातही 4 फेब्रुवारी 2021 रोजी नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर अध्यक्षपद रिक्त होतं, त्यामुळे बंडाआधी अध्यक्षपदाशिवाय अधिवेशन पार पडलं आणि ह्यातही विधानसभा अध्यक्ष नसणं हे ठाकरे गटाला महागात पडलं. हीच ठाकरे गटाची पाचवी चूक होती. दरम्यान ठाकरेंनी शिंदेंची मनधरणी केली नाही, उलट सभासत्र सुरू झालं. त्यात राऊतांनी शिंदेंना बोचणारी वक्तव्य केली. त्याचवेळी दुसरीकडे जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीच्या बंडात मात्र अशी टोकाची वक्तव्य केली गेली नाहीत, ही नमूद करण्यासारखी गोष्ट आहे. त्यावेळी वॉशिंग मशीनमध्ये टाकून बंडखोरांना पुण्यवान केलं जातंय, दुसऱ्याच्या घरात दुसऱ्याची धुणीभांडी करायला जाणारी ही लोकं गद्दारांची औलाद पुन्हा आपल्याला समोर आली आहे, ती आपल्यात नकोय, अशी विधानं ठाकरेंनी शिंदेंविरोधात केली. त्याचवेळी दुसरीकडे आता तुम्ही येऊनच दाखवा, आमचं चॅलेंज आहे, असं विधान संजय राऊतांनी केलं. आणि ह्याच बोचणाऱ्या विधानांनी शिंदेंच्या शिवसेनेत ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही नंतरच्या काळात सामील झाले आणि हीच ठाकरे गटाची सहावी चूक होती. मुळात हिंदुत्वाचा विचार मांडणारी shivsena जेव्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हिंदुत्व विरोधी भूमिका घ्यायला लागली, किंबहुना रामाला विरोध करणाऱ्या सुषमा अंधारे, समाजवादी पक्ष यांच्यासोबत युती झाली, तेव्हाच ठाकरेंची निष्ठावंत शिवसैनिकांची असणारी सहानुभूती नष्ट होऊ लागली. त्यात उत्तर भारतीय संमेलन, उर्दू कॅलेंडर, उर्दू भाषा भवन यांसारख्या मुद्द्यांमुळे मूळ शिवसैनिक आणखीनच दुखावला गेला आणि ही ठाकरेंची बंडानंतरची सातवी चूक होती. दरम्यान ठाकरेंप्रती सहानुभूतीची लाट आहे असं सांगितलं जात होतं, पण ठाकरेंची वादग्रस्त वक्तव्य आणि हास्यास्पद कोट्यांमुळे सोशल मीडियावर ठाकरे मीमचा विषय झाले. घोटाळ्यांमुळे जनतेचा ठाकरे गटावरील अविश्वास वाढत गेला. कोविड काळातील बॉडीबॅग खरेदी घोटाळा, खिचडी घोटाळा, जम्बो सेंटर घोटाळा, ऑक्सिजन घोटाळा असे अनेक कथित घोटाळ्यांचे आरोप ठाकरे गटातील नेत्यांवर करण्यात आले, ज्यामुळे सत्ता काळातील त्यांची आठवी चूक उघड पडली. दरम्यान बंडाआधीच देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत एका स्टिंग ऑपरेशनचा बॉम्ब फोडला. त्यात गिरीश महाजनांविरोधात खोटा गुन्हा कसा दाखल करण्यात आला याचे पुराव्यानिशी फडणवीसांनी व्हिडिओ सभागृहात अध्यक्षांकडे दिले. तसंच मुकेश अंबानी निवासस्थान स्फोटक प्रकरण, मनसुख हिरेन मृत्यू प्रकरण अशा प्रकरणात ठाकरेंनी घेतलेली भूमिका ही वादाच्या भोवऱ्यात अडकली. त्यामुळे सचिन वाझे हे ओसामा बिन लादेन आहेत असं चित्र उभं केलं जात आहे असं विधानही ठाकरेंनी केलं होतं. या सगळ्या प्रकरणातील भूमिकेमुळे ठाकरे वादाच्या भोवऱ्यात अडकले आणि हीच त्यांची नववी चूक होती. दरम्यान विकास विरोधी चेहरा म्हणून ठाकरेंची प्रतिमा निर्माण झाली. Mumbai metro, coastal road, Atal Setu, bullet train यांसारख्या विकासाच्या प्रकल्पांना ठाकरेंनी विरोध केला आणि ते प्रकल्प रखडले. तसंच नाणार प्रकल्प, जैतापूर, वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग या प्रकल्पांनाही ठाकरे गटाने विरोध केला आणि ह्या विकासविरोधी प्रतिमा निर्मितीस ठाकरेंनी स्वतः दिलेलं योगदान हीच ठाकरेंची दहावी मोठी चूक होती. त्यात फडणवीसांच्या काळात सुरू असणारे प्रकल्प थांबले. यामुळे जनतेच्या मनात जो ठाकरेंविरोधात रोष होता तो सत्ता गेल्यानंतरही तसाच राहिला. या उलट एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावर धडाडीचे निर्णय घेत 2.5 वर्ष अडकलेली विकासाची गाडी पुन्हा रुळावर आणली. त्यासोबतच सर्व कायदेशीर लढाया थंड डोक्याने लढवल्या. त्यानंतर चिन्ह, पक्ष, नाव आणि आता पक्षप्रमुख म्हणूनही शिंदेंनी लढाई जिंकली. त्यामुळे ठाकरे गटाने आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, अन्यथा येती निवडणूक फक्त सहानुभूतीच्या जोरावर जिंकणं ठाकरेंना अशक्य होईल. तरी तुम्हाला या ठाकरेंच्या 10 चुकांबद्दल काय वाटतं आणि अजून कोणत्या अशा चुका आहेत ज्याचा फटका ठाकरे गटाला येत्या निवडणुकीत बसू शकतो ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.